जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहुयात बेंगलोर येथील दिनांक अठरा बारा दोन हजार अठरा रोजीचे कांद्याचे बाजारभाव. यशवंतपुरा मार्केट यार्ड कांद्याची आवक आहे शेहेचाळीस हजार सहाशे तीस पिशवी. दर्शनपुरा मार्केट यार्ड कांद्याची आवक आहे एक हजार तीनशे साठ पिशवी. एकूण पिशवी आहे सत्तेचाळीस हजार नऊशे नव्वद म्हणजे दोनशे चाळीस ट्रक. नवीन लोकल कांदा एकशे सत्तर ट्रकची आवक झाली. बाजारभाव काही कांद्याला बाराशे रुपये, मोठ्या कांद्याला एक हजार ते अकराशे रुपये, त्या खालोखाल आठशे ते नऊशे रुपये, मीडियम साईज सहाशे ते सातशे रुपये, गोल्टा चारशे ते पाचशे रुपये, गोल्टी दोनशे ते तीनशे रुपये, चिंगळी बदला पन्नास ते शंभर रुपये. सरासरी बाजारभाव पन्नास रुपये ते सातशे रुपये याप्रमाणे मिळाला. महाराष्ट्रातील नवीन कांद्याची चाळीस ट्रक आवक झाली, त्याला बाजारभाव चांगल्या प्रतीला एक हजार ते चौदाशे रुपये व सरासरी बाजारभाव दोन तीनशे रुपये ते नऊशे रुपये याप्रमाणे मिळाले. जुन्या कांद्याची तीस ट्रक आवक झाली. डबल पत्ती चांगल्या मालाला सहाशे ते अकराशे रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला व सरासरी बाजारभाव शंभर ते पाचशे याप्रमाणे मिळाला. धन्यवाद मित्रांनो. असेच रोजच्या रोज दररोज आपण शेतीविषयी माहिती तसेच शेतमालाचे बाजारभाव पाहत राहणार आहोत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.